नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पक्षाचा सातारा जिल्हाध्यक्ष कोण होणार या संदर्भात चर्चांना उधाण आले आहे. या अनुषंगानं जिल्हाध्यक्षपदी आपली वर्णी लागावी अशी मनीषा अनेक जण बाळगून आहेत. या अनुषंगानं अनेकांची नावं चर्चेत देखील आहेत. या संदर्भात अचूक बातम्यांचा वेध घेणाऱ्या Guruchya batmyanनी विद्यमान जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांना भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदासाठी चुरस निर्माण झाल्याचा प्रश्न विचारला असता त्यांनी या संदर्भात सूचक असं उत्तर दिलेलं आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणनेचा ऐतिहासिक निर्णय जाहीर केल्यानंतर सातारा पोवई नाका येथे लाडू वाटप करून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आनंदोत्सव साजरा केला. या निमित्तानं ही माहिती देण्यासाठी विद्यमान जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या पत्रकार परिषदेचं शासकीय विश्रामगृहात आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं शासकीय विश्रामगृहात असलेल्या बैठक व्यवस्थे दरम्यान एक लक्षवेधी घटना Guruchya batmyanनं त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केली. सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष कोण होणार या संदर्भात चर्चांची गुऱ्हाळं सुरू असताना या चर्चामध्ये विकास गोसावी यांचं नाव देखील चर्चेमध्ये आहे. दरम्यान या पत्रकार परिषद सुरू होण्या अगोदर विकास गोसावी यांच्याकडं मोठी खुर्ची आल्याचं कॅमेरामध्ये चित्रित झालं. ही बाब विकास गोसावी यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ खुर्च्यांची अदलाबदल केली. खरं तर या संदर्भात पत्रकारांनी विद्यमान जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांना आपल्या जिल्हाध्यक्षपदाचे लाडू वाटले का असा मुद्दामन प्रश्न विचारला असता या संदर्भात एकच हशा पिकला. दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी सुरू असलेली स्पर्धा ही आनंदाची बाब असल्याचं जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी सांगितलं. पाहूयात नेमकं जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम काय म्हणाले. स्वागत आहे. मात्र आपल्याच पक्षामध्ये जिल्हाध्यक्ष पदासाठी चढाओढ लागल्याचं चित्र आम्हाला
आनंद आहे ना. अरे गुरु, आनंद आहे ना. ज्या पक्षामध्ये चढाओढ असते तो पक्षामध्ये काम करायला बघा ना, तेवढ्या ताकदीची 20 लोक आहेत. आनंद आहे ना.
पण एवढं इलेक्शनचं काम झालं, न भूतो ना भविष्यात भाजपने एवढ्या चांगल्या पद्धतीनं काम केल्याचं सर्वांनीच पाहिलं. मग असं असताना जिल्हाध्यक्ष बदलाची गरज का वाटू लागली?
नाही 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 नाही, गैरसमज करू नका. भारतीय जनता पार्टीमध्ये दर 3 वर्षांना या निवड प्रक्रिया असतात. दर 3 वर्षांना देशाचा अध्यक्ष बदलला जातो, राज्याचा अध्यक्ष बदलला जातो, जिल्ह्याचा बदलला जातो, नवे बूथचा अध्यक्ष बदलला जातो. आता आमची प्रक्रिया अशी झालेली आहे की बूथचे अध्यक्ष बदलून झाले, आता आपण मंडल अध्यक्ष नवीन केले. मंडल अध्यक्ष झाल्यानंतर जिल्हा अध्यक्ष होतात. जिल्हा अध्यक्ष झाले की महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो. महाराष्ट्राचा पण अध्यक्ष बावनकुळे साहेब बदलणार आहेत. त्याच्यानंतर देशाचे जे आमचे JP Nadda साहेब आहेत त्यांच्या जागी पण नवीन कोणतरी. आता काही एक प्रक्रिया नाही, आणि आम्हाला आनंद आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये 20 लोक जिल्हा सांभाळण्याच्या तेवढ्या कुवतीचे आहेत. एकच कोणतरी होणार आणि जो होईल त्याच्या पाठीमागे एकोणीस उभं राहतील, त्यात कोण नाराज व्हायचा काही विषय नाही.
आताच तुम्ही बाबाराजेंचं अभिनंदन केलं, त्यांचं रँक सुद्धा सांगितलं की राज्यामध्ये दुसरी रँक आली. तर तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काम एवढं चांगलं केलेलं आहे, तर तुमच्या दृष्टीनं किंवा सर्वांच्या दृष्टीनं नेमकी तुमची रँक काय असावी अध्यक्षपदाच्या कामकाजाची?
त्याचं तुम्हीच गणित करून मला सांगा, मी काय सांगणार.